बातमी आहे चिखली जाधववाडी येथील बैलगाडा घाटातून. भारतातील सर्वात मोठ्या बैलगाडा शर्यतीला शुभेच्छा देण्यासाठी आमदार नरेंद्र पाटील हे घाटात आले आणि ही सगळी भव्यता पाहून भारावून गेले. भारत माता की जय म्हणत तमाम बैलगाडा मालक आणि बैलगाडा शौकीनांना शुभेच्छा देखील दिल्या. या बातमीचा प्रत्यक्ष घाटातून आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहूयात.
मतदारसंघाचे लोकप्रिय लाडके आमदार आणि आजच्या बैलगाडा शर्यतीचे आयोजक महेशदादा लांडगे यांचे अत्यंत जवळचे सहकारी मित्र असल्याने दादांनी निमंत्रित केलं आणि मुंबईवरून साहेब या ठिकाणी आपल्या बैलगाड्याच्या दुसऱ्या दिवसाच्या स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. मी आमदार साहेबांना विनंती करतो की भारतामध्ये सर्वात मोठ्या चाललेल्या या बैलगाडा उत्सवाला आपण तर शुभेच्छा देणार आहात, परंतु तब्बल 2000 बैलगाडा मालकांनी या शर्यतीमध्ये सहभाग घेतला. नाईलाजास्तव आणि कमी वेळ असल्यामुळे आपण त्यातले 1200 बैलगाड्या सहभागी करून घेतले आणि ही 4 दिवसाची यात्रा 5 दिवस करून घेतली.
टाळ्या वाजवून महेशदादांचं अभिनंदन करावं. या शर्यतीला न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा जबरदस्त प्रतिसाद लाभलेला आहे. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेत हा शेतकरी मित्र, शेतकरी राजा आमच्या या बैलजोडीला घेऊन या शर्यतीमध्ये सहभागी झालेला आहे. अनेक शेतकऱ्यांची निराशा झालेली आहे, कारण काही नियम, अटी, शर्ती त्याच्यावर थोडं स्क्रुटिनी करायला लागली. 2000 शर्यतीकरता तयार झाली की फक्त 1200 लोकांना परवानगी देण्यात आली आणि त्या 1200 जणांना प्रत्येकाला बक्षीस, रोजची जेवणाची व्यवस्था, सगळ्यांना बक्षीस, म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा दिन त्यांना तर आहे, पण जे यामध्ये भाग घेणार आहेत त्यांना देखील बक्षीस या ठिकाणी महेशदादांनी जाहीर केलेलं आहे. अशा प्रकारची वेगळी ही पूर्ण हिंदुस्थान मधली एकमेव अशी भव्य आणि दिव्य, खऱ्या अर्थानं भव्य दिव्य ही स्पर्धा या ठिकाणी महेश दादा आणि माजी महापौर नितीन दादा आणि राहुल दादा यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संपन्न होते. मी मनापासून महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे देखील आभार मानेल, कारण या कोर्टाच्या लढाईमध्ये महेश दादांना चांगल्या प्रकारे साथ दिली ती या महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दिली. आज या दोघांच्यामुळे ही स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते. आपल्या सगळ्यांचं मनापासून मी या ठिकाणी स्वागत करतो. या स्पर्धेकरता मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. माता की जय.
माता की जय! महेश दादा आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। ज्या महेश दादांमुळे अनेक वर्ष बंद पडलेली ही शर्यत सुरू केली, त्या महेश दादांचे मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो की अनेक वर्षापासून आमच्या शेतकरी राजाने आमच्या बैलाची संगोपन केलं आणि शर्यती करता तयार केलं, पण अनेक अडचणी या शर्यतीमध्ये निर्माण झाल्या. त्या दूर करण्याचं भलं मोठं कार्य आपल्या या विभागाचे लाडके आमदार, माझे परम मित्र महेशदादा लांडगे यांना मी मनापासून पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन करतो. माता की जय! माता की जय! महेश दादा आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं।